सुटला गाडी क्रमांक सहा सुटला आणि सहाचा रणसंग्राम चालवला. एकूण आठ गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली, सात गाड्या पाहत आहेत आणि सात जणांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? दोघात लढत चालू आहे. आड्याल बाळू आणि पड्याल अमर, सुंदर अशी लढत झाली. आड्याल होता मांडव्याचा अशील आणि पड्याल होता अमर ड्रायव्हर. गाडी क्रमांक सहाचा निकाल, सहाचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी जाणवा प्रसन्न कैलासवासी ज्ञानदेव गणपत घनवट उपळवे या गाडीचा एक नंबर विजय गाडी मालकाचं त्यावर बसलेल्या अमर ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. वळवा सात वळवा.
या ठिकाणी बावड्यावर शहापूरकर आता सुंदर अशी गाडी पाहिली थैमान आणि शंभूची, त्याबद्दल समालोचन करताना दोनशेचा इनाम, मनपूर्वक धन्यवाद. सात लावून घ्या. एक होते नागेश्वर सेना श्री स्वामी समर्थ जय बाळमाणसना स्वर्गीय मित्तल व स्वर्गीय भक्तिप्रेमी बैलगाडा संघटना हवेली पुणे. दोन होते भैरवनाथ सेना विशाल माने शिरंबे. तीन होते नाथ.